Ulhasnagar Veer Tanaji Nagar येथील आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृहाच्या मागे असलेल्या उल्हासनगर परिसरात 5 दिव्यांग गरजू बांधवांसाठी थेरपी सेंटरसाठी शासकीय मोकळ्या भूखंडावर बुद्धविहाराची मागणी सुरू होती. याच परिसरातील शासकीय भूखंडावर भूमाफियांच्या अतिक्रमणाच्या घटना सुरू झाल्या असून त्या ठिकाणी अनधिकृत व्यवसाय गाळे बांधून अतिक्रमण वेगाने वाढवले आहे. दरम्यान उल्हासनगर महानगरपालिकेला या अतिक्रमणाच्या संदर्भात तक्रारी केल्या असतानाही कोणतीही कारवाई न झाल्याचे आरोप करण्यात आले आहे. अतिक्रमण करणाऱ्या भूमाफियांविरुद्ध त्वरित कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. तसेच या मुद्द्यावर लक्ष न दिल्यास 18 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता पालिकेच्या प्रांगणात आत्मदहनाचा इशारा देण्यात आलाय. या संदर्भात रणजित गायकवाड यांनी भूमाफिया प्रतिबंधक कायद्यानुसार आणि MRTP अंतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करून अतिक्रमण थांबवण्याची मागणी केली आहे.
भूखंड आहे आमच्या इथं वीर तानाजी नगर सेक्शन 40 शासकीय वसतिगृहाच्या पाठीमागे. तो भूखंड मी लहानपणापासून बघतो, कारण माझा जन्मच तिथला आहे. तो भूखंड रिकामा असून मी तिथे सातत्याने दिव्यांग थेरपी सेंटर याची मागणी करत आहे व बुद्धविहार याची मागणी करत आहे. पण काही कालांतराने मला असं दिसण्यात आलं की तिथं बांधकाम होत आहे. मग त्याचं मी पत्रव्यवहार करून महानगरपालिकेला कळवलं, तर महानगरपालिकेने हेरिंग लावली. हेरिंग लावल्याच्या नंतर त्यांनी त्याचे कागदपत्र सादर केले. हेरिंगमध्ये मी माझे कागदपत्र सादर करण्यासाठी मी वेळ घेतला व त्याच्यामध्ये मी नमूद केलं होते की पुढील बांधकाम थांबवा, तर ते थांबवण्यात आले नसून मी जेव्हा पत्र व्यवहार केला होता तेव्हा 2 का 3 गाळे होते, आता त्याचे 10च्या पलीकडे आकडा गेलेला आहे. टी गेटरचं काम चालू आहे. तर मी महानगरपालिकेशी पत्रव्यवहार पुन्हा केला व विचारलं की तुम्ही लोकांनी त्याची परवानगी दिली का? टी गेटरची आम्ही परवानगी देत नसून आम्ही RCC परवानगी देतो. तर मला मला लेखी द्या. मला तुम्ही आताच पत्र दिले, तुम्हाला थोडं थांबावं लागेल, प्रोसिजर आहे. माझ्या माहितीनुसार ती जागा शासकीय आहे. मी माझे प्रयत्न चालू केलेत व पेपर मी सादर करणार आहे. मी त्यांना जो वेळ मागितला आहे आणि माझी ही मागणी आहे की सदर ते बांधकाम तोडण्यात यावं व सदर भूमाफिया अंतर्गत कारवाई करण्यात यावं. आता मला असं आश्वासन सन्माननीय गवत साहेब यांनी दिलेलं आहे, अतिरिक्त आयुक्त आहेत ते. सदर मी आत्मदहनाचा ज्यावेळेस इशारा दिला त्यावेळेस पोलिसांनी मला ताब्यात घेतले व त्यांच्या सन्मये मी त्यांना बोललो की मला माझा असंच आंदोलन, माझं आंदोलन हे नाही करायचं, मला चर्चा करायची आहे, चर्चेतून मार्ग काढा. पोलिसांनी समजवलं, सगळ्या गोष्टी हे केल्या, समजून सांगितल्या व माझी गवत साहेबांची पोलिसांच्या समोर मीटिंग झाली व चर्चा झाली व गवत साहेबांनी DCP साहेबांना पत्रक लिहून पुढील कारवाईचे आदेश देण्यात आले. त्याची मला रिसिव्ह कॉपी संध्याकाळी भेटणार. ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करण्यात येईल. मी शांत बसणार नाही जोपर्यंत माझं समाधान होत नाही.